भाभा रुग्णालयात सुपर स्पेशालिटी सुविधा सुरू केल्या आहेत. पंतप्रधान मोदी कोट्यवधी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे टाकणार आहेत. दहावी बारावी परीक्षेसाठी पोलिसांनी आचारसंहिता जारी केली आहे. शेख हसीना यांच्या भारतातील वास्तव्यावर बांगलादेश नाराज आहे. अंगणेवाडी यात्रेसाठी विशेष रेल्वे गाड्या सोडण्यात येणार आहेत. लाहोरमधील स्टेडियमच्या नूतनीकरणाचे काम पूर्ण झाल्याचा दावा पाकिस्तानने केलाय. खुशी कपूरने टीकेचा सामना केलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गत्रे. आज सात फेब्रुवारी, वार शुक्रवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे भाभा रुग्णालयाची. मुंबई महापालिकेच्या वांद्रे येथील खुर्शेदजी बेहरामजी भाभा सर्वसाधारण रुग्णालयाच्या नव्या विस्तारित इमारतीचे उद्घाटन माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते करण्यात आलं. यापूर्वी सुविधांचा अभाव असल्याने विविध उपचारांसाठी रुग्णांना इतर रुग्णालयात पाठवले जात होते. मात्र आता विस्तारित इमारतीत सुपर स्पेशालिटी सुविधा उपलब्ध केल्याने सर्वसामान्य नागरिकांना दिलासा मिळणार आहे, असं शेलार यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला अनेक अधिकारी आणि डॉक्टर उपस्थित होते. वांद्रे परिसरात पंचतारांकित रुग्णालये असली तरी सर्वसामान्य नागरिकांना परवडणाऱ्या दरात आरोग्य सुविधा उपलब्ध करून देणे महत्त्वाचे आहे. भाभा रुग्णालयात उपचार घेणाऱ्या नागरिकांसाठी neurology, neurosurgery, cardiology, cath lab, dialysis centre आणि अत्याधुनिक उपचार विभाग अशा अनेक सुविधा उपलब्ध आहेत. तसेच C T scan, M R I यांसारख्या सुविधा देखील देण्यात आल्या आहेत. रुग्णालयातील स्वच्छता ही प्रशासना इतकीच नागरिकांचीही जबाबदारी आहे, असंही शेलार म्हणाले. पश्चिम उपनगरातील नागरिकांना जलद आणि उत्तम सेवा देण्यासाठी नव्याने तयार करण्यात आलेल्या इमारतीत अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहेत. भाभा रुग्णालयाचे दोन टप्प्यात काम सुरू आहे. रुग्णालयाच्या विस्ताराचा पहिला टप्पा बारा मजली विस्तारित इमारतीसह पूर्ण झालाय. ही इमारत नागरी आरोग्य सेवांसाठी समर्पित आहे. दुसऱ्या टप्प्यात मूळ इमारतीची डागडुजी आणि देखभाल दुरुस्ती केली जाणार आहे. दोन्ही इमारतींमध्ये मिळून चारशे सत्त्याण्णव खाटा उपलब्ध आहेत, ज्यात अतिदक्षता म्हणजेच I C U आणि विविध विभागांच्या विशेष कक्षांचा समावेश आहे. तसंच अत्याधुनिक मॉड्युलर तंत्रज्ञानावर आधारित चौदा शस्त्रक्रिया विभाग आगामी काळात संपूर्ण क्षमतेने कार्यरत राहणार आहेत.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या हप्त्याची. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसावा हप्ता केंद्र सरकारकडून फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या अखेरीस पात्र लाभार्थ्यांना वितरित केला जाईल. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पीएम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता वितरित केला जाईल. ते चोवीस फेब्रुवारी रोजी कृषी कार्यक्रमांमध्ये सहभागी होण्यासाठी बिहारला भेट देणार आहेत. त्याच दिवशी पंतप्रधान शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा करतील. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी ई केवायसी अनिवार्य आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या अठराव्या देयकाचे वितरण केले. पीएम किसान ही एक केंद्रीय योजना आहे ज्याला भारत सरकारकडून शंभर टक्के निधी मिळतो. निधी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित केला जातो. या योजनेअंतर्गत दरवर्षी सहा हजार रुपयांच्या तीन समान हप्त्यांमध्ये सहा हजार रुपयांचे थेट पेमेंट हस्तांतरित केले जाते. याचा अर्थ पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात प्रत्येकी दोन हजार रुपये हस्तांतरित केले जातात. या योजनेसाठी शेतकऱ्यांचे ई केवायसी असणे खूप महत्त्वाचे आहे. पीएम किसान योजनेचे फायदे बनावट लोक घेत आहेत का हे जाणून घेण्यासाठी माहिती मिळू शकते. तसेच कोणत्याही मध्यस्थांच्या सहभागाशिवाय शेतकऱ्यांना या योजनेचा थेट लाभ मिळाला पाहिजे. पात्र लाभार्थ्यांनी आधार कार्ड, नागरिकत्वाचा पुरावा, त्यांच्या मालकीची जमीन सिद्ध करणारी कागदपत्रे, त्यांच्या बँक खात्याची माहिती आणि ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेसाठी नोंदणी करण्यासाठी पात्र शेतकऱ्यांनी पंतप्रधान किसान पोर्टलला भेट द्यावी, तसेच ऑनलाईन नोंदणी करावी किंवा त्यांच्या जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटरमध्ये जावे. तुमच्या राज्य सरकारच्या नोडल अधिकाऱ्यांशी संपर्क साधा. स्थानिक पटवारी किंवा महसूल अधिकाऱ्यांशी संपर्क साधा. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे दहावी बारावीच्या परीक्षेची. दहावी बारावी परीक्षा सुरळीत पार पडावी या उद्देशाने मुंबई पोलिसांनी शहरातील आठशे एकाहत्तर परीक्षा केंद्रांवर आचारसंहिता जारी केली आहे. त्यात केंद्रावरील आणि भोवतीच्या शंभर मीटर परिघात प्रवेशासह इंटरनेट सेवा, ध्वनिक्षेपकासह अन्य काही मुद्द्यांवर मनाई आदेश जारी केलेत. अकरा फेब्रुवारीच्या पहाटे सहा वाजल्यापासून अठरा मार्चच्या रात्री बारा वाजेपर्यंत पोलिसांचे हे आदेश अंमलात असतील. परीक्षा केंद्राच्या शंभर मीटर परिसरात परीक्षेस बसणारे परीक्षार्थी, शिक्षक, अधिकारी, कर्मचारी किंवा परीक्षा नियंत्रकांनी प्राधिकृत केलेल्या व्यक्ती आणि वाहनाशिवाय अन्य कोणालाही प्रवेश दिला जाणार नाही. केंद्राच्या आवारात परीक्षार्थी, प्राधिकृत अधिकारी, पोलीस यांच्या व्यतिरिक्त अन्य दोन किंवा त्याहून अधिक व्यक्तींना एकत्र येता येणार नाही. केंद्राच्या शंभर मीटर परिघात सार्वजनिक S T D, I S D, telephone booth, fax, xerox, mobile phone, laptop, Bluetooth व इंटरनेट आदी प्रसार माध्यमे अथवा तत्सम संपर्क साधने परीक्षेच्या काळात बंद ठेवली जावीत. केंद्रावर mobile, wireless set, transistor, radio, calculator, laptop आणि इतर संपर्क साधने बाळगण्यास शंभर मीटर सभोवतालच्या परिसरात वापरण्यास पोलिसांनी या आदेशानुसार प्रतिबंध केलाय. याशिवाय केंद्राच्या परिघात संबंधित ध्वनिक्षेपकाचा वापर करण्यास मनाई करण्यात येते. परीक्षेसंदर्भात कोणताही मजकूर लिहिण्यास, छापील मजकूर चिकटवण्यास मनाई असेल. आदेशाचे उल्लंघन करणाऱ्या विरोधात भारतीय न्याय संहितेतील कलम दोनशे तेवीस नुसार कारवाई केली जाईल असे सांगण्यात आलंय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे शेख हसीना यांची. पदच्युत पंतप्रधान शेख हसीना भारतात राहण्यावर बांगलादेश खुश नाही. शेख हसीना भारतात निर्वासित असतानाही त्यांच्या समर्थकांना व्हर्च्युअल पद्धतीने संबोधित करताहेत. या विरोधात बांगलादेशने भारताच्या कार्यवाहक राजदूताकडे निषेध नोंदवलाय. बांगलादेशने म्हटलंय की पदच्युत पंतप्रधान शेख हसीना यांच्या खोट्या आणि बनावट टिप्पण्या ढाका विरुद्ध शत्रुत्वाची कृती होती. परराष्ट्र मंत्रालयाने भारताला परस्पर आदर आणि समंजसपणाच्या भावनेने त्वरित योग्य ती कारवाई करण्याचं आवाहन केलंय, जेणेकरून भारतात असताना सोशल मीडिया आणि संवादाच्या इतर माध्यमांचा वापर करून अशी खोटी, बनावट आणि प्रक्षोभक विधाने करण्यापासून रोखता येईल. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे आंगणेवाडीच्या यात्रेची. कोकणातील प्रसिद्ध असलेल्या आंगणेवाडीच्या भराडी देवीचा वार्षिक उत्सव यंदा बावीस फेब्रुवारीला साजरा होणार आहे. या यात्रेला जाणाऱ्या प्रवाशांची गर्दी लक्षात घेऊन एकवीस ते बावीस फेब्रुवारीला मध्य रेल्वेच्या समन्वयाने कोकण रेल्वेकडून विशेष गाड्या चालवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. विशेष गाड्यांचे आरक्षण रविवारपासून खुले होणार आहे. या विशेष गाड्या ठाणे, पनवेल, पेण, रोहा, माणगाव, खेड, चिपळूण, संगमेश्वर रोड, रत्नागिरी, अदावली, विलवडे, राजापूर रोड, वैभववाडी रोड, कणकवली, सिंधुदुर्ग आणि कुडाळ या स्थानकांवर थांबतील. रेल्वे स्थानकावरील प्रवासी आरक्षण प्रणाली आणि I R C T सीच्या संकेतस्थळावरून प्रवाशांना आरक्षण करता येणार आहे, अशी माहिती रेल्वे प्रशासनाने दिली.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. चॅम्पियन्स क्रिकेट करंडक सुरू होण्याच्या उंबरठ्यावर असतानाही पाकिस्तानातील स्टेडियम्स अद्याप पूर्णपणे तयार झालेली नाहीत. यामुळे चोहोबाजूंनी टीका होऊ लागली होती. आता पाकिस्तान क्रिकेट मंडळाकडून लाहोरमधील गद्दाफी स्टेडियमच्या नूतनीकरणाचे काम पूर्ण करण्यात आल्याचा दावा करण्यात आलाय. पाकिस्तान क्रिकेट मंडळाकडून जाहीर करण्यात आलंय की लाहोर स्टेडियमच्या नूतनीकरणाचं काम एकशे सतरा अशा विक्रमी दिवसांमध्ये पूर्ण करण्यात आलंय. या स्टेडियममध्ये नवीन floodlights, box, electronic scoreboard, L E D towers बसवण्यात आलेत. या स्टेडियममध्ये पहिला सामना आठ फेब्रुवारीला पाकिस्तान न्यूझीलंड यांच्यामध्ये खेळवण्यात येणार आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे खुशी कपूरच्या एका आठवणीची. श्रीदेवीची धाकटी मुलगी खुशी कपूर लव यापा या आगामी चित्रपटात आमिर खानचा मुलगा जुनैद खानसोबत स्क्रीन शेअर करणार आहे. मात्र आपल्या करिअरच्या सुरुवातीलाच तिला लुक्सबाबत होणाऱ्या टीकेचा सामना करावा लागलाय. तिची तुलना आई श्रीदेवी आणि बहीण जान्हवी कपूरसोबत केली जात असल्याने ती खूप दुखावली गेली होती. खुशीने अलीकडेच एका मुलाखतीत सांगितलं की तिच्या चेहऱ्याच्या वैशिष्ट्यांमुळे लोकांनी तिची नेहमी तुलना करून तिला जज केलं. मी माझ्या आई आणि बहिणीसारखी दिसत नाही, त्यामुळे लोक माझी खिल्ली उडवायचे. त्यामुळे लहानपणी याचा माझ्या आत्मविश्वासावर परिणाम झाला. मात्र आता खुशीने या गोष्टींकडे लक्ष न देण्याचा निर्णय घेतलाय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.